सोमवती अमावास्येच्या योगावर मालवण दांडी येथील मोरेश्वर समुद्रकिनारी सोमवारी लाखोंच्या संख्येने जनसागर लोटला. महोदय पर्वणीनिमित्त मालवण कुडाळसह नजीकच्या तालुक्यातून ठिकठिकाणच्या ग्रामदेवतांनी पालखी आणि तरंगांसह येथे हजेरी लावून समुद्र स्नान केले. या अमृत सोहळ्यानिमित्त मोरेश्वर किनारी देवतांच्या साक्षीने भाविक आणि भक्तांचा जणू मेळाच भरल्याचे चित्र दिसत होते. ग्रामदेवतांच्या आगमन आणि प्रस्थानामुळे संपूर्ण मालवण शहराचा परिसर भक्तिमय रसाने चिंब भिजून गेला होता. सोमवती अमावास्येच्या योगावर दर 3 वर्षांनी येणाऱ्या महोदय पर्वणीनिमित्त मालवणात यंदा भाविकांची अलोट गर्दी दिसून आली. काल सायंकाळीपासूनच ठिकठिकाणच्या ग्रामदेवता वाजत गाजत पालखीत विराजमान होऊन आपल्या रयतेसह मालवणमध्ये दाखल होत असल्यामुळे संपूर्ण शहरातच भक्तिमय वातावरण दिसून आले. महोदय पर्वणीनिमित्त येणाऱ्या देवदेवतांचे मालवणवासियांनी जल्लोषात स्वागत आणि आदरातिथ्य केले. काही ठिकाणी सडा रांगोळी घालून गुढ्या तोरणे उभारून देवतांचे स्वागत करण्यात आले. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ठिकठिकाणच्या ग्रामदेवता रविवारी रात्रीच मालवण शहरात दाखल झाल्या होत्या. या देवांच्या आणि त्यांच्या समवेत येणाऱ्या भाविकांच्या वस्तीसाठी स्थानिक नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सोय उपलब्ध करून दिली होती. रात्री ठिकठिकाणी देव जागरण, भजन, नामस्मरण असे कार्यक्रम संपन्न झाले. काही देवता सोमवारी सकाळी समुद्र स्नानासाठी मालवणात दाखल झाले. दांडी वायरी आणि मोर्याचा धोंडा अर्थात मोरेश्वर तीर्थस्थानावर जिल्हाभरातील भक्तांनी आपल्या ग्रामदेवतेसह समुद्र स्नानाचा लाभ घेतला. सकाळी 8 वाजल्यापासूनच हा देवतांचा लवाजमा ढोल, ताशा, पालखी, तरंगा घेऊन मालवण दांडी मोरेश्वर तीर्थक्षेत्री समुद्र स्नानासाठी निघाला. दुपारी उशिरापर्यंत भक्त समुद्र स्नानाचा आनंद घेताना दिसून येत होते. दांडी मोरेश्वर तीर्थक्षेत्र ते श्रीदेव दांडेश्वर हा समुद्र किनारपट्टीचा परिसर लाखो भक्तांच्या गर्दीने फुलून गेला होता. माजी नगराध्यक्ष अशोक तोडणकर मित्रमंडळ गेली 25 वर्षे या ठिकाणी सोमवती अमावास्येनिमित्त येणाऱ्या भाविकांसाठी मोफत अल्पोपहाराची सोय उपलब्ध करून देत आहेत. यावर्षी सुद्धा अशोक तोडणकर मित्रमंडळ आणि आरोग्य सभापती पंकज सादिये यांच्या वतीने मोफत अल्पोपहार उपलब्ध करून देण्यात आला होता. 25 वर्षात पहिल्यांदा सोमवती अमावास्येला मोठ्या प्रमाणात गर्दी उसळल्याचे श्री तोडणकर यांनी सांगितले.
20 वर्ष मी अशोक तोडणकर मित्रमंडळाच्या वतीने हे महोदया पर्वासाठी येणाऱ्या भाविकांना अल्पाहाराची सोय मी नेहमी सातत्याने करतो. पण या वर्षीचा हे देव जे आलेले आहेत या पर्वाला, हे माझ्या 25 वर्षाच्या कालावधीत मी एवढी भक्तगण किंवा एवढे देव बघितलेले नाही. हे सगळे आताच एवढे देव आलेले आहेत आणि आज आम्हाला समाधान वाटतं की या सर्व लोकांना सर्व लोकांच्या तोंडात जरी नाही गेलं तर काही आमच्या यथाशक्तीप्रमाणे त्यांना अल्पाहार देण्याचा आम्ही प्रयत्न करतो आणि लोक त्याचा स्वाद घेतात. आणि अजूनही चालू आहे. आता जवळजवळ 120 किलो पोहे मी मारून सकाळी 8 वाजल्यापासून चालू केलं आहे हे वाटप. ते सातत्याने वाटप चालू आहे आणि आता बनवायचं तिकडे काम चालू आहे आणि हे सगळं जनसेवेसाठी आमचं काम आहे आणि या माध्यमातून आम्ही करतो.
मालवण नगर परिषदेच्या वतीने दांडी मोरेश्वर किनाऱ्यावर दोन ठिकाणी महिला आणि भाविकांसाठी आंघोळीनंतर कपडे बदलण्यासाठी चेंजिंग रूम उपलब्ध करून देण्यात आले होते. त्यामुळे भाविकांची विशेषतः महिलांची यंदा चांगली सोय झाली.
नगरीमध्ये आज बरेचसे मोदयाचे अवचित्त साधून जे बरेचसे देव आलेले आहेत आणि या देवांबरोबर जे भाविक आलेले आहेत त्यांना मालवण नगरपालिकेच्या वतीने खास करून महिलांसाठी चेंजिंग रूमची सोय केलेली आहे, अल्पोहारची सोय केलेली आहे, पोहे वाटप केलेले आहेत आणि प्रत्येक नगरसेवकांनी सकाळी येऊन इथे आणि नगराध्यक्ष मालवण महेश कांदळकर साहेब या सर्वांनी जी मेहनत घेतली आहे आणि सर्व भाविकांना अल्पोहाराचा लाभ घेण्यासाठी वारंवार विनंती वगैरे करत आहेत. तर सर्व भाविकांनी तो अल्पोहार घेऊन जायचा आहे, खायचा आहे आणि सर्व नगरपालिकेच्या वतीने आम्ही सर्व नगरसेवक सर्व भाविकांचे अभिनंदन करते आणि जी आज गर्दी अल्लोट झालेली आहे त्या गर्दी बघून आम्हाला खरोखरच खूप आनंद होत आहे की आमची ही किनारपट्टी पूर्ण भरभरून गेलेली आहे आणि सर्व नगरसेवकांच्या वतीने, नगरपालिकेच्या वतीने सर्व भाविकांचे मी स्वागत करते आणि असंच त्यांचं सहकार्य राहू दे एवढं सांगून.
शिवसेना तालुका प्रमुख तथा जिल्हा परिषद सदस्य हरी खोबरेकर यांच्या संकल्पनेतून वायरी भूतनाथ ग्रामपंचायत वॉटर स्पोर्ट्स व्यावसायिक आणि दांडी गावातील ग्रामस्थांनी समुद्र स्नानासाठी येणाऱ्या भाविकांची विशेष काळजी घेतली होती. या ठिकाणी भाविकांना मोफत अल्पोपहार, चेंजिंग रूम, बायो टॉयलेट, रुग्णवाहिका, स्थानिक मच्छीमार आणि वॉटर स्पोर्ट्स व्यावसायिकांनी समुद्रात बोटी आणि बचाव पथके सज्ज करून ठेवली होती. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने भाविकांना मोफत चहापान उपलब्ध करून देण्यात आले होते.
आज या सोमवती अमावस्यानिमित्त या ठिकाणी महोदयाची पर्वणी या ठिकाणी या संपूर्ण दांडी आणि वायरी किनाऱ्यावर श्रीदेव मोरेश्वराच्या ठिकाणी या ठिकाणी संपूर्ण एक भक्तिमय वातावरणात या ठिकाणी हा संपूर्ण वातावरण हे भक्तिमय झालेलं या ठिकाणी दिसतंय. आज या ठिकाणी सर्व या भाविकांचं आम्ही वायरी ग्रामपंचायत, दांडीगाव, मालवण नगर परिषद यांच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी येणाऱ्या भाविकांसाठी अल्पहाराची वायरी ग्रामपंचायत आणि या ठिकाणचे सर्व ग्रामस्थ यांच्या वतीने या ठिकाणी अल्पहाराची सुविधा या ठिकाणी आम्ही ठेवली होती. त्याचप्रमाणे या ठिकाणी येणाऱ्या भाविकांसाठी आपत्कालीन व्यवस्था म्हणून देवबाग ग्रामपंचायतीच्या वतीने या ठिकाणी ॲम्ब्युलन्सची सुविधा, यासाठी महिलांसाठी चेंजिंग रूम्स, या ठिकाणी बायो टॉयलेट, त्याचप्रमाणे जलक्रीडा व्यावसायिक, त्याचप्रमाणे मच्छीमार बांधव यांच्या या सुरक्षतेसाठी या ठिकाणी बोटीसुद्धा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आज संपूर्ण या भाविकांचे सुरक्षेची जबाबदारी म्हणून या ठिकाणी सुरक्षा रक्षकसुद्धा या ठिकाणी तैनात करून हा भक्ती महिमा कशा पद्धतीने सुरळीत पार पाडेल यासाठी वायरी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच माननीय घनश्याम उर्फ भाई ढोके, त्याचप्रमाणे आमचे उपसरपंच तुकाराम उर्फ संदेशजी तळगावकर, आमची सर्व ग्रामपंचायतची टीम, या ठिकाणी आमच्यासोबत असलेल्या सर्व मालवण नगर परिषद या नगरसेविका, या ठिकाणचे मोरेश्वरवाडीतील सर्व ग्रामस्थ, या दांडी गावातील ग्रामस्थ यांच्या वतीने या सर्वांची सेवा करण्याची संधी आम्हाला या ठिकाणी प्राप्त झाली या महोदयाच्या निमित्तानं. त्याबद्दल आम्ही आमचं या ठिकाणी भाग्य समजतो. या संपूर्ण सर्व भाविकांचं या ठिकाणी आम्ही पुनश्च एकदा सर्व भाविकांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि अशाच प्रकारे ज्या ज्यावेळी अशा अनेक सर्व भाविकांची व्यवस्था करण्याची सोय आम्हाला या ठिकाणी भाग्य लाभलं, याबद्दल आम्ही ही सर्व देवतांचं आणि या भाविकांचं या ठिकाणी आम्ही आमच्या मनापासून धन्यवाद देतो.
यावेळी ठिकठिकाणच्या ग्रामदेवतांनी समुद्र स्नान केले. यामध्ये मालवणचे ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वर नारायण सातेरीचा देखील समावेश होता. मंदिराचे गावकर उदय गावकर यांनी यावेळी समुद्र स्नानाची माहिती दिली.
पर्वणीनिमित्त सिंधुदुर्गातील देवता आज या ठिकाणी मोरेश्वर देवता या ठिकाणी सर्व उपस्थित झालेले आहेत आणि या महोदय पर्वणीचा लाभ घेत आहेत. मालवणचे ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वर नारायण यांची पालखी या ठिकाणी प्रथम समुद्रस्नान करून आता सर्व लोक या ठिकाणी समुद्रस्नानाचा लाभ घेत आहेत आणि हा आनंद लुटताना भाविक सर्वीकडे दिसत आहेत. अशी ही पूर्वापार आलेली परंपरा अजूनही न भूतो न भविष्य अशी चालत आलेली आहे.
दिवसभरात जवळपास 15 ते 20 ग्रामदेवतांनी आपल्या लव्याजम्यासह येथे समुद्र स्नान केले. वारी सूत्राचा हा सोहळा अनुभवण्यासाठी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये तिरवडेची देवी माऊली, तळगावचा श्रीदेव रामेश्वर, पडवेचा रवळनाथ, पेंडूचा श्रीदेव वेताळ सातेरी, निरुखेचा श्रीदेव रवळनाथ, सोनवडे तर्फ हवेलीचा श्रीदेव लिंगेश्वर, ओरोस खुर्दचा श्रीदेव गांगेश्वर, सिंधुदुर्ग नगरीचा श्रीदेव रवळनाथ, भडगाव बुद्रुकचा श्रीदेव रवळनाथ, आवळेगावचा श्रीदेव लिंग रवळनाथ पंचायतन, वर्धेची श्रीदेवी सातेरी, नांदोसचा गिरोबा, कुंदेची पावणाई रवळनाथ, साळेलचा गिरोबा, सरंबळची सातेरी, तळगावचा रामेश्वर आदी देवदेवतांनी दांडी समुद्रकिनारी स्नान केले. तिरवडे गावातील मुंबईकर ग्रामस्थ आणि चाकरमानी असे तब्बल 450 भाविक ग्रामदेवतांसह या ठिकाणी उपस्थित झाले होते. या गावच्या मानकऱ्यांनी या सोहळ्याबाबत माहिती दिली.
महोदय पर्वणीनिमित्त आम्ही काल माऊली मंदिरातून निघालो आणि माऊली मंदिरातून निघण्याच्या पूर्वी आमच्या गावच्या रूढीप्रमाणे गाव देवीचा प्रसाद घेणे किंवा गावकरी हे करून नंतर आम्ही या ठिकाणी काल 4 वाजता मंदिरातून बाहेर पडलो आणि या ठिकाणी आता रात्री जवळजवळ साधारण 1:30 वाजता आम्ही येथे मालमोल हडकर यांच्या घरी 1:30 वाजता साधारण आम्ही पोहोचलो. आणि आता सकाळी समुद्र स्नानासाठी आम्ही आता सकाळी साधारण 9:45 वाजता आम्ही तिथून निघालो आणि आता आंघोळ झाल्यानंतर आम्ही आता परत हडकर यांच्या घरी जाऊन तिथे महाप्रसाद करणार आणि नंतर आम्ही संध्याकाळी आम्ही तिथून आम्ही गावाला जाण्याचं हे करणार तिरोडे गाव.
9:45 वाजता. वाटभर आमचे माऊली देवस्थान अतिशय एक प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान असल्या वाटभर मेळे असतात.
उद्या संध्याकाळी पोहोचणार.
म्हणजे उद्या सकाळपासून जवळजवळ संध्याकाळपर्यंत, आज संध्याकाळी निघाल्यापासून उद्या संध्याकाळपर्यंत जवळजवळ 15 ते 20 गावात म्हणजे कुंभारमठपासून आमच्या तिरोड्यापर्यंत हजारो भाविक आपले मेळे म्हणजे प्रश्न त्या देवाच्या समोर मांडतात आणि त्याचं चांगल्या प्रकारे त्यांना उत्तर देवाकडनं मिळतो. पण आमच्या माऊली देवीची ख्याती ही संपूर्ण मालवण तालुक्यात आहे, म्हणून सगळ्यात जास्त दिवस या आमच्या महोदय पर्वाला आम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत आम्हाला जवळजवळ 4 दिवस या कार्यक्रमाला लागतात. आणि ही सारी कृपा आमच्या माऊली देवीची, त्याचबरोबर तिरोडे सर्व ग्रामस्थ, आमचे सगळे 12-5 कमिटी, आमचं मुंबई मंडळ आहे, आमचं ग्रामविकास मंडळ आहे, आमची ग्रामपंचायत आहे, या सगळ्यांचं सहकार्य आम्हाला लागतं. यावर्षी जवळजवळ आम्ही 450 लोक या वारीबरोबर आलेलो आहोत आणि या गावाच्या जवळजवळ 300-350 लोक आहेत आणि मुंबईवरून खास 150 लोक आलेले आहेत. खरं म्हणजे ही सर्व आमच्या माऊली देवीची कृपा आहे. मला विशेष सांगायला आनंद होतो की या सर्व गावकरी मंडळी, सर्व ग्रामस्थांच्या या सहकार्याने जी रूढीवत आमची परंपरा आहे तिला कुठल्याही प्रकारचा तडा न देता तिला तसंच ठेवून दिवसेंदिवस या देवीचा प्रसार आणि प्रचार ती स्वतः करून घेते आणि त्यामुळे आम्हाला प्रत्येक वर्षी या तिरोड्याच्या माऊली देवीला प्रचंड असा या आम्हाला भक्तांचा प्रतिसाद मिळतो आणि हिची दिवसेंदिवस ख्याती सगळीकडे वाढत चाललेली आहे.
दुपारनंतर सर्व देवदेवता आपापल्या मुक्कामी जाण्यासाठी मार्गस्थ झाल्या. कांदळगावचे ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वर पंचायतन, हडीचे ग्रामदैवत श्रीदेव नागेश्वर, कालिकादेवी, पावणाई, ओवळीचे ग्रामदैवत रामेश्वर या देवतांनी आपल्या भक्तांच्या लव्याजम्यासह कोळंब सर्जेकोट येथील समुद्रकिनारी महोदय पर्वणीनिमित्त समुद्र स्नान केले. त्यामुळे सोमवारी दिवसभर मालवणचा परिसर भक्तिरसाने न्हावून गेला होता. काही देवता आज मुक्काम करून उद्या सकाळी मार्गस्थ होणार आहेत. कॅमेरामन अक्षय मालवणकरसह कुणाल मांजरेकर, कोकण 9, मालवण.